Ratnagiri च्या आडवरी गावात आम्ही राहतो. मी आणि माझो एक मित्र रात्री चायनीज खाऊक गेलो होतो. आमच्याकडे गाडी होती, पण थंयसून घराकडे येत असताना वाटेत एक बाई आडवी इली आणि त्यानंतर जा काय घडला त्या प्रकारान आम्ही हातरानच गेलो. असेच एकापेक्षा एक भयंकर अनुभव आज आपण या व्हिडिओत बघणार आसव. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज आपल्या सबस्क्रायबरांनीच पाठवलेले तीन सत्य अनुभव आपण बघणार असाव. तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील तर ते तुम्ही माका व्हॉट्सअप नंबरवर नक्की पाठवा. आणि आपलं टी शर्टांचं सेल चालू आहे, कोणाक हवी असतील तर त्यांनी सुद्धा व्हॉट्सॲपवर माका नक्की मेसेज करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवांकडे. अनुभव क्रमांक एक. ह्यो अनुभव आपले सबस्क्रायबर ओमकार यांनी पाठवल्याने असा. रत्नागिरीतल्या आडीवर या गावात तेंका ह्यो सगळो अनुभव इलो होतो. नमस्कार, माझं नाव ओमकार. माझ्याबरोबर एक असो अनुभव घडलो जो मी कधीच विसराक शकत नाही. मी आणि माझो भाव आम्ही दोघवले चायनीज खाऊक गेलो होतो. साधारण रात्रीचे नऊ वाजले असतील. घरच्यांका माहिती होता रात्रीचंच जेवण म्हणून आम्ही चायनीज खाऊक जाणार होतो. आणि तेव्हा माझ्या पप्पांची बाईक होती आणि माका ती चालवक यायची. माझं वय तसं नाही होता, पण रात्री पोलीस वगैरे गावात नसायचे, त्यामुळे मी आणि माझो छोटो भाव आम्ही दोघवले गाडी काढून जवळच्या एका चायनीज सेंटरमध्ये जाऊक लागलो. जाताना तशी वाहनांची वर्दळ होती, पण थंय पोचल्यानंतर आमचो एखादो तास निघान गेलो. दहा सव्वा दहाच्या दरम्यान आम्ही चायनीज वगैरे खावन घराकडे येवक निघालो. निघेपर्यंत साडेदहा होऊन गेले, ज्यामुळे रस्त्यावर जास्त वर्दळ नाही होती. मी आपलो एकदम सावकाश गाडी चालवत घराकडे येत होतोय. भाव मागे बसलो होतो. पण तेव्हा आमच्याकडसून एकच अशी चूक झाली जी आमकां पुढे जावन म्हागात पडली. चायनीज आमी जा खावंक मागवलो होतो ता जरा जास्त चिला, ज्यामुळे भावान ता सगळा खावंक नाय आनी माझा पोट भरलेला, म्हणून मग नायलाजान आमकां ता बांदून घेवचो लागला. आमी ती पिशवी बांदून गाडीच्या मागच्या डिकीत ठेवलं होतं आनी तशेंच आमी रात्रीचे गाडयेन येत होतो. साधारण पावणे अकरा झाले असतील. त्या चायनीजचा दुकान आमच्या घरापासून वीस एक मिनटाच्या अंतरावर होता आणि जेमतेम आम्ही गावाच्याच वेशीर येऊन पोचलेलो. पण तेवढ्यात अचानक काय झालं काय माहिती, आमची गाडी चलता चलताच बंद पडली. गाडी बंद पडल्यामुळे मी पहिल्यांदा गाडी परत चालू करायचो प्रयत्न केलाय, पण गाडी काय चालू होऊक नाय.
आता अचानक गाडी कशी बंद पडली ह्या काय माका कळत नाही होता. मी भावाक म्हटले की जरा उतार, बघतंय काय झाला ता. भाव उतारलो. मी गाडी परत एकदा चालू करून बघितलंय, पण स्टार्टरचं बटन दाबून गाडी काय चालू होत नाही होती. शेवटी मग नाईलाजान माका किक मारूची येली. मी एक दोन किक मारलंय, पण तरी देखील गाडी काय चालू होऊक नाय. थंयसून आमचं घर दहा एक मिनटाच्याच अंतरावर होता. मी तेव्हा पप्पांका फोन लावणार होतोय, पण तो माझो शेवटचो पर्याय होतो. त्याआधी गाडी जर चालू होयत तर बरा होयत, त्यासाठी मी प्रयत्न करत होतोय. आणि तेवढ्यात आमच्या कानावर मागसून एक आवाज पडाक लागलो. तो आवाज पैजणींचो होतो. आम्ही दोघांनी पटकन मागे वळान बघितलं तेव्हा आमका थंय जा काय दृश्य दिसला त्या दृश्य बघून आमच्या पायाखालची जमीनच सरकली. एक बाई पूर्णपणे साडी वगैरे नेसून, केसात गजरे, हातात हिरवे बांगडे, एकदम सजान त्या रस्त्यान हळूहळू आमच्या दिशेने येत होती. त्या बाईचा त्या सगळा रूप बघून आम्ही दोघवले घाबरलो, कारण इतक्या रात्री अशी खंयची गावची बाई रस्त्यावर फिरत नाही. तेव्हा अक्षरशः आम्ही दोघवले घामान भिजलो. माझो भाव लहान होतो, त्यामुळे माकाच काहीतरी करूचा लागणार होता. मी भावाक माझ्या पाठी घेतलंय, कारण ही बाई हा कोणता कळत नाही होता. बघता बघता ती आमच्या गाडयेच्या जवळ येऊक लागली. तसं मी भावाक घेऊन तिच्यापासून लांब गेलोय. ती बाई गाडयेच्या जवळ इली. तिने गाडी एक मागसून पकडल्यान आणि आमका म्हणाक लागली, काय रे गाडी चालू होत नाही हा? पण जेव्हा आम्ही तिचो आवाज ऐकलो तेव्हा अक्षरशः आमच्या अंगार काटो चिलो, कारण तो आवाज एका बाईचो नाही होतो, तो एक पुरुषी आवाज होतो. ता बघूनच माका समजलं की ह्यो काहीतरी भुताटकीचोच प्रकार हा. मी भावाचो हात धरलोय आणि गाडी थंयच टाकून जीव घेऊन आम्ही पळाक लागलो. मी भावाक म्हणाले की आता मागे वळान बघू नको, धावत राव. भाव खूपच घाबरलो होतो. आम्ही कसे बसे दहा मिनिटाचं अंतर पळत पळतच घराकडे इलो. संपूर्ण घामान आणि प्रचंड भियालेल्या अवस्थेत घरापर्यंत येऊन पोचलो. आणि जेव्हा आमका त्या अवस्थेत घरच्यांनी बघितल्यानी तेव्हा तेंका धक्कोच बसलो. पप्पा म्हणाक लागले, अरे झाला काय, खंय कोणाक ठोकलं बिकलं की काय? कारण माझं वय सुद्धा नाही होता, ज्यामुळे पप्पा घाबरले. पण तेंका मी मगे सगळो ह्यो घडलेलो प्रकार सांगितलंय ता ऐकान ते चांगलेच हादरान गेले. मग त्यानंतर त्यांनी एका मित्राक फोन केल्यानी आणि तेका ताबडतोब गाडी घेऊन बोलवल्यानी. मग पप्पा आणि त्यांचे ते मित्र त्या ठिकाणी गेले. थंय जाऊन बघतात तर थंय ती बाई नाही होती आणि गाडीसुद्धा तशीच लावलेली होती. मग पप्पांनी चावी लावल्यानी आणि गाडी चालू करूक बघितल्यानी तर पहिल्या झटक्यातच ती गाडी चालू झाली आणि ते थंयसून गाडी घेऊन घराकडे इले.
पण मगातपासून मी इतको प्रयत्न केलंय पण ती गाडी चालू होचं नावच घेत नाही होती. पण पप्पांनी मात्र पहिल्या झटक्यातच गाडी चालू केल्याने म्हणजे थंय नक्कीच काहीतरी होतं आणि त्या फेऱ्यात आम्ही सापडलो होतो. पण त्या सगळ्यानंतर जा काय आमच्या समोर इला ता बघून तर आमका कळान चुकलं की आमचो वेळ इलो होतो पण काळ नाय म्हणून वाचलो. कारण त्या गाडयेच्या डिकीत आम्ही त्या चायनीज बांधून ठेवलं होतं ता थंय नाय होता आणि ती डिकी उघडणं तर शक्यच नाय, कारण गाडयेची चावी आमच्याकडे होती. चावयेशिवाय गाडयेची डिकी उघडूकच शकत नाय. मग त्या आतला चायनीज असा अचानक गायब खंय झाला? त्यावरसून आमका कळाला की ह्यो नक्कीच काहीतरी भयंकर प्रकार होतो. मग त्यानंतर पुढच्या दिवशी आई पप्पांनी आमका जवळच्या मंदिरात नेल्यानी आणि थंयच्या पुजाऱ्यांकडसून चांगली पूजा वगैरे घालून आमच्या मागे जर काय खोटं नाटं इला असत तर ता सगळा घालवल्यानी. पण नशिबान त्या सगळ्यानंतर आमका दोघांका पुढे काय त्रास झालो नाय. पण ती रात्र आम्ही आयुष्यात कधीच विसराक शकत नाय. तेव्हापासून आमचं असं रात्रीचं चायनीज खाऊक जाणं कायमचं बंद झालं. तर असो काहीसो होतो आपलो पहिलो अनुभव. आता आपण दुसऱ्या अनुभवाकडे वळूया. अनुभव क्रमांक दोन. ह्यो अनुभव आपले सबस्क्रायबर विवेक यांनी आपल्याक पाठवल्याने असा. ही गोष्ट शिवडी या भागातली हा. तेव्हाच्या काळी पडद्यावरची फिल्म चालायचे, तर तेव्हा नवीनच एक फिल्म इली होती आणि ह्या गावातले दोघेजण पहिल्यांदाच रात्रीची फिल्म बघूक गेले होते. शक्यतो तेव्हा कोण असं रातचं जायचं नाही, कारण त्यांच्या गावापासून ज्या ठिकाणी ती फिल्म लागायची त्या ठिकाण जरा लांब होता आणि तेव्हा असे गाडये बिडये नसायचे, पायीच जावचं लागायचं. पण तेव्हा या दोघांची खूप इच्छा होती म्हणून ते आपले चलत चलतच उशिराची ती फिल्म बघूक गेले. आणि त्या फिल्मच्या जवळच एक पिंपळाचा मोठा झाड लागायचा आणि थंयच आजूबाजूक गोडावनासुद्धा होती आणि तसं तो परिसर पूर्ण ओसाडच. रात्री शक्यतो थंय कोण नसायचा. सकाळी मात्र थंय थोडीशी रेलचेल असायची, पण रात्री साडेदहाच्या दरम्यान हे थंय गेले होते, ज्यामुळे थंय चिट पाखरूसुद्धा नाही होता. ज्या ठिकाणी ती फिल्म लागणार होती थंय ते जाऊन पोचले आणि बघता बघता त्यांची ती फिल्म सुरू झाली. जास्त लोकं नाही होती, जेमतेम पंधरा ते वीस जण त्या ठिकाणी उपस्थित होती, कारण रातची फिल्म बघूक शक्यतो कोण यायचं नाही. ता सगळा बघताच ह्या दोघांका खूप आनंद झालो, कारण पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या पडद्यावर ते एखादो चित्रपट बघत होते. बघता बघता साडे अकरा पावणे बारा झाले आणि तेवढ्यात काहीतरी त्या फिल्म रोलमध्ये गडबड झाली आणि त्यांचा तो चित्रपट थांबलो. त्यानंतर थंयच्या कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केल्याने पण लगेच ता काम होणारा नाही होता. त्यामुळे ती लोकं म्हणाली की अर्धो तास जरा थांबाचा लागात, तोपर्यंत खंय कोणाक भायर जावन येवचो आसत तर येवंक शकतास. म्हणून आपले हे दोग जाण थंयसून भायर पडले. आनी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे थंयच बाजूक पिंपळाचं झाड होता आणि काही गोडाऊन होती. तर हे आपले फिरता फिरता त्या ठिकाणी येऊन पोचले. जसे ते थंय येतात तेव्हा तेंका त्या अंधारात पिंपळाच्याच झाडाखाली एक शेंगदाणे विकणारो एक माणूस बसलेलो दिसलो. त्या माणसाक बघून हे म्हणाले, एवढ्या रातचो माणूस हे करता काया? ते पहिल्यांदा थंय इले होते. तेंका आपला वाटला की रातची चित्रपट बघूक येणारी माणसं कदाचित ह्याच्याकडसून शेंगदाणे वगैरे घेत असतील, त्यामुळे ह्यो आपलो रातचो शेंगदाणे विकूक इलो असो काहीसो विचार करून हे आपले म्हणाले की आपण घेऊया, मस्त खायत खायत आपल्या पुढची फिल्म बघूक गावात असा म्हणान ते आपले त्या माणसाच्या जवळ गेले. आणि थंय गेल्यानंतर त्यांनी त्या माणसाक सांगितल्यानी की दोन शेंगदाण्याचे पुडये बांधून देवा. तसं तो माणूस त्या गरम गरम भांड्यात शेंगदाणे भाजून हेंका ते पुडयेत बांधून देवूक लागलो. इथपर्यंत सगळं काही ठीक होता, पण जेव्हा त्यांनी ती पुडी बांधून ह्यांच्या हातात तो देऊक लागलो तेव्हा त्यांचं लक्ष त्या माणसाच्या हाताकडे गेलो. त्या हाताकडे बघतात तर त्याचो हात पूर्णपणे उलटो होतो आणि असो खंयच्याच माणसाचो हात नसता. दुसऱ्या हाताकडे बघितल्यानी तर तो हात उलटो. आणि जेव्हा त्याने त्या माणसाच्या डोळ्यात बघितल्यानी तेव्हा त्यांका कळान चुकला की ह्यो माणूस साधो सुधो नाया, ह्यो काहीतरी भुताटकीचो प्रकार हा. आणि जसं ह्या त्यांका समजता तसे त्यांचे हातपाय थरथर कापाक लागले. हातातली शेंगदाण्याची पुडी त्यांनी थंय टाकल्यानी आणि दोघवले जीव घेऊन थंयसून आरडान पळाक लागले. आणि जसे ते थंयसून पळतात तसो त्या पिंपळाच्या झाडाखालचो माणूस अचानक नायसो झालो. तेव्हा तर त्यांका कळाला की ही भुताटकीच होती. त्यांनी ते अंगच काढल्यानी आणि घाबरे घुबरे होऊन थंयसून जीव घेऊन पळाले. पळता पळता ते एका दुसऱ्या ठिकाणी येऊन पोचले. त्यांका समजलाच नाही, कारण खरा तर त्यांका त्या फिल्मगृहाकडे जायचं होतं, पण ते भलत्याच ठिकाणी इले, कारण ते खूप घाबरलेले. खंय पळतो तात त्यांका समजलं नाही. पण पळता पळता त्यांका रस्त्याच्या कडेकच एक छोटं स्टॉल दिसाक लागलो. तो माणूस सुद्धा असाच काय काय छोटं मोठं विकीत होतो. बिडी, पाना, तंबाखू, सुपारे आणि असं काय चॉकलेटा बिकलेटा सगळा थंय मांडलेला होता. आणि एक कंदील त्यांनी वर लटकवलेलं होतं. त्या पिवळसर प्रकाशात त्यांका तो लांबसूनच स्टॉल दिसलो. ता बघून हे म्हणाले की नशीब हय कोणतरी असा. ते पटकन त्या स्टॉलच्या दिशेन धावाक लागले आणि कसे बसे ते थंय जावन पोचले. त्या माणसान हेंका बघितल्यान आणि म्हणालो, हो झाला काय, इतके घाबरलास कशाकास?
तेव्हा यांनी थोडंसं धीर केल्याने आणि ह्यो सगळो घडलेलो प्रकार तेंका सांगितल्याने. तेव्हा त्या माणसान सांगितल्यान की घाबरा नको, आता काय तुमका होवचं नाय. तशे म्हणाले की किती वाजले? तेव्हा त्या स्टॉलवाल्यान सांगितल्यान की एक वाजत इलो. ता ऐकान ते चक्रावले. इतको वेळ कसो काय निघान गेलो, तेंका तर पंधरा मिनिटातच थंय पोचायचा होता. तेवढ्यात त्या स्टॉलवाल्यान पाण्याची बॉटल पुढे केल्यान. तो म्हणालो शांत व्हा आणि ह्या पाणी पिवा. तसं यांनी पटकन ती पाण्याची बॉटल घेऊसाठी हात पुढे केल्याने. जसे ते बॉटल घेऊक जातत तेव्हा त्यांचं लक्ष परत त्या माणसाच्या हाताकडे गेलो. ह्या माणसाचे हात उलटे होते, अगदी त्या पिंपळाच्या झाडाखालच्या माणसासारखेच. त्या बघता क्षणी ह्या दोघांच्या पायाखालची जमीनच सरकली. दोघांनी थंय अंग काढल्याने आणि त्यानंतर ते थंयसून आपल्या सरळ घराकडे निघान गेले. कारण इतको भयंकर प्रकार घडल्यानंतर खंयचो माणूस अजून थंय थांबतलो. ते घराकडे तर पोचले, पण घराकडे जाताच तेंका पनपनावन ताप भरलो आणि ते एकदम वेड्यासारखेच करूक लागले. त्यानंतर त्यांच्या घरच्यांनी खूप काय काय करून बघितल्यानी, पण तेंका थंयचा जाकाय लागला होता त्या जावक काय तयार नाय. सात आठ महिने ते तसेच खुळ्यासारखे वागत होते. मग काय काय करून हळूहळू त्याचो प्रभाव कमी झालो आणि ते थोडक्यात बचावले. पण त्या रात्रीचा फिल्म बघूक जाणं तेंका इतका महागात पडला होता की ता मात्र ते आणि त्यांचं कुटुंब आणि संपूर्ण गावकरी कधीच विसराक शकले नाय. म्हणून त्या काळी रात्रीची अशी बाहेर पडाक लोकां घाबरायची, कारण कधी काय होयत ह्या सांगाक येणारा नाय होता. आणि तसंच काहीसो प्रकार ह्या दोन माणसांसोबत घडलो होतो. तर अशी काहीशी होती आपली आजची ही दुसरी सत्य घटना. आता आपण तिसऱ्या अनुभवाकडे वळूया. अनुभव क्रमांक तीन. ह्यो अनुभव आपले सबस्क्रायबर प्रवीण चव्हाण यांनी पाठवलेलो असा. सातारा जिल्ह्यातल्या पटना तालुक्यामध्ये कडववाडी हयची एक सत्य घटना आसा आनी ही गोष्ट माझ्या आजोबांनी म्हाका सांगितलेल्यानी. म्हाजो तर ता सगळं आयकान विश्वासच बसत नाही होतो, पूण ह्यो सगळो प्रकार खरोखर घडलेलो. तेव्हा माझे आजोबा खूप लहान होते आणि त्यांचे वडील म्हणजे माझे खापर पंजोबा ह्या दोघांनी ह्यो सगळो प्रकार अनुभवल्यानी होतो. माझे पंजोबा हे तेव्हा श्रीमंत घराण्यातले होते. तेव्हा त्यांची साताऱ्यात करंजे या गावात खूप मोठी जमीन होती आणि ते थंयच रावायचे आणि त्यांचो आपल्या शेतीवर खूप जीव होतो. ते आपल्या मुलाप्रमाणेच शेतीच्या पिकांका प्रेम द्यायचे आणि इतको पैसो अडको असलो तरी ते शेतात स्वतः कष्ट करायचे, कारण कष्टाचं फळ ह्या खूप चांगला असता. मेहनतीन कमवलेलो पैसो ह्यो कधीच वाया जायत नाही ह्याची त्यांका कल्पना होती, ज्यामुळे ते रात्र रात्रभर शेतात थांबान काम करायचे. तर एक दिवशी ते असेच रात्रीचे नऊ वाजेपर्यंत शेतात काम करत राहिले होते आणि नेमकं तेव्हा त्यांच्यासोबत त्यांचं मुलगो म्हणजे माझे आजोबा होते. रात्री नऊच्या दरम्यान त्यांनी आपला काम संपवल्याने नेहमीपेक्षा जरा त्यांका त्या दिवशी उशीरच झालं होतं. ते आपले मुलाक घेऊन रात्रीचे घराकडे येऊक निघाले, पण तेवढ्यात वाटेत त्यांच्यासोबत जो काय प्रकार घडलो त्या प्रकारान माझ्या आजोबांनी तर ते अंगच काढल्याने. कारण जसे ते घराक येऊक निघाले तेव्हा वाटेत त्यांका एक बाई दिसली. बाईचो तो अवतार बघून खापर पंजोबांका लगेचच समजलं की ही बाई हडळीसारखीच कोणतरी दिसता, कारण एवढ्या रातची असं सगळं शृंगार करून खंयची बाई हय थांबाक शकत नाही. पण तेव्हा आजोबा लहान होते आणि ते घाबरतील म्हणून त्यांनी काय त्यांका सांगाक नाही. ते म्हणाले की तू चल, तिच्याकडे लक्ष देऊ नको. पण आजोबा त्या बाईक बघून खूप घाबरले होते, ज्यामुळे त्यांनी आपल्या वडिलांचो घट्ट हात पकडल्याने आणि ते बाजूसून थंयसून चलाक लागले. खापर पंजोबांनी मनोमन देवीचं नाव घेऊक सुरुवात केल्याने, कारण त्यांका माहिती होता की ही आपलीच वाट बघता आणि नक्कीच काहीतरी करतली, त्यात माझ्याकडे लहान पोरा, त्यामुळे ती देवीचं नामस्मरण करत तिच्या बाजूसून तिच्याकडे न बघता पुढे पुढे चलाक लागले. पण जसे ते तिच्या बाजूसून पास होतात तेवढ्यात ती हडळ मोठ्यान किंचाळली आणि तो सगळो आवाज ऐकान माझे आजोबा थंयच बेशुद्ध झाले. त्यांनी थंय अंगच काढल्याने, पण माझे खापर पंजोबा धीरिष्ट होते. त्यांनी तेका त्याच अवस्थेत उचलल्याने आणि मोठमोठ्यान देवीचं नाव घेत ते थंयसून पळाक लागले आणि कसे बसे करून त्यांनी आपल्या मुलाक घराकडे आणल्याने. माझे आजोबा रात्रभर बेशुद्ध होते, त्यामुळे लगेचच पहाटे एका माणसाक खापर पंजोबा घेऊन इले. तो बाहेरचं वगैरे काय लागला असत तर लगेच बघायचो. मग त्यांनी त्यांच्यावरसून काय काय उतारो वगैरे काढल्याने आणि त्या ठिकाणी नेऊन टाकल्याने. तेव्हा अडे आजोबांका शुद्ध इली. त्या हडळीन तेंका पकडल्यानच होता, पण नशिबान तो माणूस पहाटे इलो आणि सगळा त्यांनी उतरवल्यान म्हणून ते त्या हडळीच्या तावडीसून सुटले. तर असो काहीसो अनुभव माका माझ्या आजोबांनी सांगितल्याने होतो. ह्या सगळा ऐकान मी तर खूपच घाबरलेलो. तेव्हाच्या काळी असे खूप प्रकार घडायचे, पण आता लाईटी झाले, लोकांची रेलचेल वाढली, त्यामुळे ही भुताटकी आता कमी झाली.
मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असे काहीसे होते आपले आजचे तीन सत्य अनुभव, जे तुमका कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमच्याकडे सुद्धा असे अनुभव असतील तर ते तुम्ही म्हाका नक्की पाठवा. आणि अजून तुम्ही ह्या व्हिडिओक लाईक करूक नशाल तर सगळ्यात आधी लाईक करून टाका. आणि आपले मित्र मैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशा गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.